मी उपोषणकर्ता शरीफ युनुस सय्यद मागील आठ ते दहा महिन्यापासून मुरुड ग्रामपंचायतला विविध प्रश्न जे की लोकहिताचे प्रश्न आहेत आणि ते आमचे वैयक्तिक नाहीत, लोकहिताच्या प्रश्नावर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या आम्ही अर्ज दिलेत. तक्रारीचे अर्ज असतील, कुठल्या कामाच्या संदर्भात अर्ज असतील, कुठल्या माहितीचा अधिकार असेल, अशा विविध प्रकारचे आम्ही त्यांना अर्ज दिलेले आहेत. परंतु प्रत्येक अर्जाला ज्यांनी आतापर्यंत <clears throat> मुरुडचे ग्रामविकास अधिकारी हे चक्क केराची टोपली दाखवतात आणि मुजोरीगिरी करत माझं काही वाकडं कोणी करू शकत नाही, माझे वरपर्यंत संबंध आहेत, मला माझ्यावर कुठलाही परिणाम होत नाही, ही त्यांची स्पष्ट भूमिका असल्यामुळं आम्ही त्यांचे सिनियर अधिकारी, विस्तार अधिकारी असतील, गट विकास अधिकारी असतील किंवा शिवसाहेब असतील यांच्याकडेही त्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत आतापर्यंत वेळोवेळ. परंतु त्यांनीही त्या तक्रारीचे जे काही आदेश दिलेले आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने जे काही पत्र काढले आहेत त्यांना यांना माहिती द्या किंवा यांचे <clears throat> विषय निकाली लावा, त्यांनी आतापर्यंत त्यांच्याही आदेशाला
आपलं उपोषण कोणाच्या विरोधात आहे?
आमचं उपोषण मुरुड ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी हे कुठल्याच अधिकाऱ्याच्या आदेशाला न जुमानता मुरुडमध्ये मुजोरीगिरीचा का कार्यक्रम चालवत आहेत, त्या मनमानी कारभार त्यांचा चालू आहे, त्यांच्या विरोधात आमचं हे उपोषण इथं लागलेलं आहे.
आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज उपोषणाचा आमचा पहिला दिवस आहे.
तरी आपणाला कुठले संबंधित अधिकारी व कर्मचारी आले होते का भेटायला?
आमच्याकडं आणखी कुठल्याही संबंधित अधिकारी आलेले नाहीत. गट विकास अधिकाऱ्यांनी मुरुड ग्रामविकास अधिकाऱ्याला एक पत्र काढले की हे उपोषण स्थगिती करण्यासाठी त्यांना एक आदेश काढलेला आहे, परंतु ते आदेश घेऊन जाण्याची त्यांची तयारी नाही.
उपोषणाला बसलेले आहेत.
माझं नाव विशाल अण्णा कणसे, मुरुड ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा माहिती अधिकार पंधरा दोन दोन हजार बा तेवीस पासून मी अर्ज टाकत आहे.
हा.